राष्ट्रवादी congress शरद पवार पक्षाने कधीही छत्रपती शिवाजी महाराज यांचं नाव घेतलं नाही. आता maharashtraत वोट जिहादचं राजकारण सुरू झालं असून त्याला विरोध करण्यासाठी सर्व हिंदू बांधवांनी मतदानाचा हक्क बजवावा. माजी मंत्री शिवाजीराव कर्डिले कामाचा माणूस असून त्यांनी नेहमीच वारकरी संप्रदायाला मदत केली आहे. शासनाच्या विकासाच्या योजना शेवटच्या घटकापर्यंत घेऊन जाण्यासाठी भाजपला मतदान करावं असं आवाहन अभिनेते राहुल सोलापूरकर यांनी केलं. राहुरी पाथर्डी नगर विधानसभा मतदारसंघातील भाजप महायुतीचे उमेदवार शिवाजीराव कर्डिले यांच्या प्रचाराची सांगता राहुरी येथे विजय संकल्प सभेनं झाली. यावेळी अभिनेते राहुल सोलापूरकर, उमेदवार शिवाजीराव कर्डिले, ज्येष्ठ नेते सुभाष पाटील, माजी नगराध्यक्ष सत्यजित कदम, भाऊसाहेब करपे, हरिभक्त परायण विश्वनाथ महाराज राऊत, युवा नेते अक्षय कर्डिले, माजी जिल्हा परिषद सदस्य धनराज गाडे, राजू शेटे, विलास साळवे, संभाजी पालवे, अण्णासाहेब बाचकर, सुरेश वाडकर, उदयसिंह पाटील यांच्यासह नागरिक उपस्थित होते. यावेळी बोलताना माजी मंत्री कर्डिले म्हणाले, मी आतापर्यंत सात विधानसभा निवडणुका केल्या असून नेहमीच विकास कामे समोर ठेवून मतदान मागत असतो. जनतेच्या सुखदुःखात राहिल्यानं तीस वर्ष कुटुंबाकडे दुर्लक्ष झालं. कधीही बायकोला मुंबईला घेऊन गेलो नाही. मुलं रात्री झोपी गेल्यानंतर घरी जायचं आणि ती उठायच्या आधी जनतेच्या कामासाठी घराबाहेर पडायचो, असा माझा दिनक्रम होता. जनतेशी थेट संपर्क ठेवल्यामुळे प्रस्थापितांनाही रस्त्यावर आणण्याचं काम केलं. माझं राजकारण संपवण्यासाठी माझ्यावर खोटे गुन्हे दाखल केले गेले. मला जेलमध्ये पाठवलं, बदनामी केली, त्रास देण्याचं काम केलं. माझ्या जागेवर खचून जाणारी व्यक्ती असती तर आत्महत्या केली असती, पण मी कधी माझ्या आजारपणाकडे पाहिलं नाही. इंजेक्शन गोळी घेऊन जनतेच्या कामाला प्राधान्य दिलं.
मी कधी घरात बसून राजकारण केलं नाही, कधी लबाडी केली नाही. समोरचा उमेदवार सांगतो की मी सुशिक्षित आहे, शिक्षण घेतलेलं आहे, मात्र मला शिक्षणापेक्षा शहाणपण कळतं आणि तेच महत्त्वाचं आहे. सत्यजित कदम यांनी देवळाली नगर परिषदेत केलेलं काम आणि तनपुरे यांनी राहुरी नगर परिषदेत केलेलं काम याची तुलना जनतेनं करावी. तुम्ही नेहमीच टक्केवारी आणि भागीदारीत काम केलं असून जनतेला आश्वासन देत खेळवत ठेवण्याचं काम केलंय. मी मंजूर करून आणलेल्या विकास कामांना आडकाठी आणण्याचं काम त्यांनी केलं. जनतेला हे कळून चुकलंय. माझा विजय आता निश्चित झालाय. राहुरीच्या विकासासाठी मी कटिबद्ध असल्याचं कर्डिले यांनी म्हटलंय. तर यावेळी ज्येष्ठ नेते सुभाष पाटील, माजी नगराध्यक्ष सत्यजित कदम, विलास साळवे, माजी सभापती संभाजी पालवे, राजू शेटे आदींची भाषणं झाली. तर या जाहीर प्रचार सांगता सभेत माजी खासदार डॉक्टर सुजय vikhe पाटील यांनी मोबाईलवरून जनतेशी संवाद साधला. ते म्हणाले, लोकसभा निवडणुकीत माझा पराभव झाला. राहुरीकरांना माझ्या पराभवाचं दुःख झालं असेल, त्याची भरपाई म्हणून आता भाजपचे उमेदवार shivajirao kardile यांना मतदान करून वचपा काढण्यासाठी ही एक संधी आहे. जनतेनं नेहमीच vikhe पाटील परिवारावर प्रेम केलंय. जे लोक vikhe पाटलाचं नाव सांगून तनपुरेच्या स्टेजवर जातात त्यांना कधीही घरात घेतलं जाणार नाही. माझ्या पराभवाचा आणि आपल्यावर झालेल्या अन्यायाचा वचपा काढण्यासाठी कर्डिले यांना विजयी करा. या माणसानं तुमच्यासाठी रात्रंदिवस काम केलंय, त्यांच्या कष्टाचं चीज झालंच पाहिजे. राहुरी विधानसभा मतदारसंघातून भाजप उमेदवार विजयी करा असं आवाहन माजी खासदार vikhe पाटील यांनी केलं. राहुरीतील जाहीर प्रचार सांगता सभेत युवा नेते अक्षय कर्डिले यांच्या भावनिक भाषणाने उपस्थितांच्या डोळ्यात अश्रू तरळले. अक्षय कर्डिले म्हणाले, कर्डिले साहेबांचा मुलगा म्हणून मी जन्मापासून आजपर्यंत एक गोष्ट पाहतोय की त्यांनी कधीच कुटुंबाला वेळ दिला नाही. मी शाळेत असताना सर्व मित्रांचे आईवडील शाळेत यायचे, मात्र माझे वडील कधीच माझ्यासोबत आले नाही. आज मला समोर उपस्थित सर्वसामान्य जनता पाहून त्या प्रश्नाचं उत्तर मिळालं की माझे वडील माझ्यासाठी वेळ का देऊ शकले नाही. अठ्ठावीस वर्ष वडिलांनी नेहमीच जनतेच्या सुखदुःखात प्राधान्य दिलं, आपल्या कुटुंबाचा वेळ जनतेला दिला. स्वतःच्या जीवाची पर्वा न करता जनतेसाठी काम करणाऱ्या माणसाला न्याय मिळाला पाहिजे, असं भावनिक आवाहन अक्षय कर्डिले यांनी केलं. प्रतिनिधी Zaid Shaikh, news today twenty four, Rahuri.